नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपल्याला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि कोणत्या चुका या टाळाव्या ज्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागणार नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. येत्या गुरुवारी म्हणजेच एकवीस ऑगस्टला गुरुपुष्यामृत योग आहे. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने खरेदी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते देखील. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दान धर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजला जातो आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुपुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यामध्ये यश मिळवून देणारा ठरतो. मग तुमचं जर एखादं अडकलेलं काम असेल तर तुम्ही ते या दिवशी पूर्ण करायला घ्या, ते काम नक्की पूर्ण तुमचं पूर्ण होईल. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावून आपण पूजा आवर्जून केलीच पाहिजे. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी, काम यशस्वी होतेच. gurupushamrut yog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी अत्यंत उत्तम दिवस आहे असे शास्त्रात सांगितले आहे. गुरुपुष्य योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादचारांनी आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावीत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा आणि या दिवशी मंदिरात पूजा साहित्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे देखील आपल्याला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. लक्षात ठेवा, पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून गुरुपुष्यामृत योगावर विवाह हा करू नये. मग या दिवशी कोणती वस्तू खरेदी करावी याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतो आणि सेवा करत असतो तेव्हा ती सेवा आपली कायम फलदायी ठरत असते. गुरुपुष्यामृताचा जो काही शुभ मुहूर्त आहे त्याच वेळेमध्ये आपण ही वस्तू खरेदी करायची आहे. गुरुपुष्यामृत योग एकवीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. मग आपल्याला याच वेळेमध्ये ही वस्तू खरेदी करायची आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी खरेदी करायची आहे. अगदी कवडी जर तुम्ही सफेद कवडी घेतली तर दोन रुपयाला मिळते आणि जर पिवळ्या रंगाची कवडी घेतली तर ती तुम्हाला ती पाच रुपयाला मिळते. म्हणजे कवडी घेण्यासाठी तुम्हाला जास्त खर्च करण्याची देखील गरज नाही. जिथे पण पूजा साहित्य मिळते तिथे तुम्हाला माता लक्ष्मीची कवडी ही मिळून जाईल. ही आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी खरेदी करायचीच आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेत एक कवडी असली पाहिजे असे मानले जाते.
ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मीपूजन एका तरी कवडीशिवाय करू नये. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती तेव्हा कवडी देखील समुद्र समुद्रातूनच मिळतात. म्हणून लक्ष्मीची पूजा करून संपत्ती प्राप्त करू इच्छिणारे भक्त लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्यांचा नक्की वापर करतात. कवड्या देखील समुद्रातील एका प्राण्याचे अस्थिकोश आहे. कवड्यामध्ये पैसा आकर्षण हा नैसर्गिक गुण असतो असे मानले जाते. त्यामुळेच कवड्या या पूजेत पैशाच्या जवळ ठेवल्या जातात. तर आपल्याला या दिवशी कवडी खरेदी करून आणायची आहे, ती पण गुरुपुष्यामृताचा जो मुहूर्त आहे त्याच वेळेमध्ये खरेदी करून घरी आणायची आहे. आणल्यानंतर आपल्याला तिची विधिवत पूजा करायची आहे. मग ही माता लक्ष्मीची कवडी आहे, तिला तुम्ही अभिषेक देखील करू शकता. मग तुम्ही स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील अभिषेक हा करू शकता. नंतर आपल्याला कवडी जी काही आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुम्ही सफेद कवडी आणू शकता किंवा पिवळी कवडी मिळाली तर पिवळी कवडी देखील आणू शकता. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपण जे काही माता लक्ष्मीसाठी लाल वस्त्र टाकलेलं आहे त्यावरतीच आपल्याला ही कवडी ठेवायची. तुम्ही एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊ शकता किंवा लाल वस्त्रावरती थोडेसे तांदूळ टाकले तरी पण चालेल. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि नंतर आपल्याला माता लक्ष्मीची कवडी त्यावरती ठेवायची आहे. मग कवडी ठेवल्यानंतर आपल्याला कवडीला देखील करायचं आहे. हे सर्व करण्या अगोदर आपण घरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर आता ही कवडी ठेवल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशे धनधान्य समृद्धी देही देही नमः. आपल्याला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी अकरा वेळा नाही आणि एकवीस वेळा देखील नाही. आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही युट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्या मंत्राचे श्रवण देखील करू शकता. आणि जर हा मंत्र खूपच अवघड वाटत असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या फक्त ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करू शकता. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची तसेच कसलीच कमतरताही भासत नाही. आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील पूर्णतः दूर होत असते. त्यामुळे तुम्ही हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला खीर देखील अर्पण करायची आहे. मग तुम्ही तांदळाची खीर देखील या दिवशी बनवू शकता. हा जो काही नैवेद्य आहे तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. अगदी घरातील छोटे बाळ व्यक्ती असो प्रत्येकाला ही खीर ग्रहण करायला द्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता ही जी काही कवडी आपण ठेवलेली आहे ती तुम्ही पूजेमध्ये तशीच रोज पूजा तिची करू शकता किंवा ती कवडी जर तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर आपल्याला कधीही पैशाची कमतरताही भासत नाही. मग एखादा लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे ज्या काही आपण अक्षदा वापरल्या होत्या त्या अक्षदा घ्यायच्या आहे, त्यावरती ही कवडी ठेवायची आहे आणि मग ही कवडी आपण बांधायची आहे. ही तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यासोबत कायम राहील व आपल्याला कधीही पैशाची कमतरताही भासणार नाही. आर्थिक टंचाई आपली पूर्णतः दूर होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपल्याला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये ही की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि कोणत्या चुका या टाळाव्या ज्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागणार नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.